या विषयात जिंकायचंय, टिकायचंय, काहीतरी करून दाखवायचंय तर नशिबाच्या भरोश्यावर राहू नका. नशीब आकाशातून पडत नसतं किंवा नशीब जमिनीतून उगवत नसतं. नशीब आपोआप निर्माण होत नसतं, तर केवळ माणूसच प्रत्यक्ष स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. प्रत्येक क्षण हा योग्यच असतो, चुकतो तो फक्त आपला निर्णय. जर विश्वास देवावर असेल तर नशिबात लिहिले ते नक्कीच मिळेल, पण विश्वास स्वतःच्या मनगटावर असेल तर देव सुद्धा तेच लिहिणार जे तुम्हाला हवं आहे. सूर्य हा बुडताना दिसतो पण तो कधीच बुडत नाही. त्याप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्या जवळ आहे तो कधीच अपयशी होऊ शकत नाही. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावाच लागतो. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टींनी होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टींनी होते.